लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु.
जय गुरु.
आज आपल्यासोबत टाकरखेड ते नांदपूर या रस्त्यावरती एक आजोबा भेटले आणि ते नांदपूरला राहतात. त्यांना त्यांना समर्थ लहानुजी बाबांचे जे काही अनुभव घडलेले आहेत, त्यांनी दर्शन घेतलेलं आहे, तर ते आपल्याला लहानुजी स्वानुभवावर सांगणार आहेत.
लहानी माझे सोकारी बाबाजीकडे. हो,
दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय बाई बाबा.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
रघुनाथ लक्ष्मण शेंद्रे.
रघुनाथ लक्ष्मणराव शेंद्रे.
शेंद्रे, हो, नांदपूर.
मूळ गाव कुठलं? नांदपूर.
हो.
तर तुम्हाला लहानुजी बाबाच्या दर्शनाचा ध्यास कसा लागला, म्हणजे कसं वाटलं बा आपण गेलो पाहिजे म्हणून?
बाबाजीपाशी पहिल्यांदा इथं पाणी पाजलं जनते लोकायले, ह्या अमृत बाबाजीच्या पाणी पाजलं लोकायले काही दिवस.
हो तुम्ही?
हो, ज्या वक्ती रोड बनवत होता त्या वक्ती ह्या बाबाजी अमृत पाणी पाजलं लोकांना.
हो काय?
ही हिर होती, हिरीतून पाणी खिचून पाणी त्या हिर हिरोजी कोरगीची भोवतालून, म्हणजे त्या हिरीत पाणी पा पाणी काढो आणि लोकांना पाजायचं काम केलं काही वर्ष.
हो काय? हो.
हो, जाणार भक्त.
जाणारे येणारे आले भक्त आले बाबाजीच्या काळात.
हो, बाबाजी काळात लोकांना पाणी पाजलं.
हो का?
पाणी पाजून दहा वर्ष झाले बाबाजी सकाळी आता लाईन बाबाजी कामाले बाबाजी या वावरात.
हां. हो. कुठं? कोणत्या वावरात? अच्छा, बाबाजीच्या वावरात.
हो, पंचवीस एकरामध्ये.
हो काय?
हो, तर
आणि तिथून मग गावावरून जाणे येणं करता काय?
जाण्या करतो. पहिले शंभर रुपये रोज दे, मग झाला दीडशे, दीडशे पाऊन दोन झाला, दोनशे झाला.
असं काय? हो काय?
हो
तर तुम्हाला अनुभव साक्षात्कार घडले का काही बाबाजीचे?
हो हो हो.
सांगा ना मग एखादा प्रसंग.
आणि म्हणजे कसं का बा घरी खास सोय नव्हती.
हो
म्या म्हटलं थोडं इंधन घेऊन जा म्हटलं, इंधन फोडं पहिले बाबाजी फक्त इंधन फोडं मी इंधन घरी घेऊन जा म्हटलं.
हो हो
म्या म्हटलं इंधन नाही न्या म्हटलं आज म्हटलं आपण बा इंधन नाही मग असं काय झालं, मग इंधन न्यायचं नाही म्हटलं.
हो. बाबाजीच्या याले हात नाही लावा बा. बरं.
मग घरी चाललं गेलं तसंच.
हो
तर एक दिवस घरी खास सोय काहीच नाही म्हणे, काहीच घरी नाही म्हणे. मग असं गेलो बाबाजी दर्शनाला गेलो, दर्शनाला गेलो, अशी भूक लागली का घरी पाहुणचार होऊन बी घरी जेवण मग आता बाबाजी मग दर्शन करायला इकडे या म्हटलं.
हां
तर असं भूक लागली सपाट्या ना का बाबाजी म्हणून मग भूक लागली जाणून म्हणे काही असं then म्हणे काही असं खायला. तिथे जेवण करताना इतकं काही होतं मिष्टान्न का अजून मी असं खाल्ली नसली इतकं मिष्टान्न बाबाजीपाशीचं.
हां. म्हणजे बाबाजी असतानी.
हा हा.
हो
मग झालं आता कसं करावं म्हटलं, पैसाच नाही म्हटलं.
हो हां.
मग आलो घरी तर चार वाजताच्या पायरी झोपलो घरी येऊन मी.
हो
झोपल्यानंतर बाबाजी आले नाचत नाचत, पाच पण दहाचा गेम दिला बाबाजी मला.
हो हो काय?
हो, मटका पाच पण दहाचा घेतला पंधराशे रुपयाचा.
म्हणजे मटका. हां हां.
अनाज आणलं, पोत्या अनाज आणलं, देखा खाऊ घातला.
हो.
फुल अनुभव बाबाजीचा.
असं काय?
हो, फक्त
म्हणजे घरच्या लोकांना उपाशी नाही राहू दिलं.
नाही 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 आताही नाही,
<laughs> असं का?
आताही नाही.
हो काय?
हो
आता तुमच्याकडं मग शेतीवाडी वगैरे आहे का?
नाही, काही नाही, काही नाही, नाही सुखी आहो बस.
शेतीवाडी नाही, पण खाऊन पिऊन सुखी आहे. असं का?
पोरगं दोन तीन एकर वावर राहते आणि आपला हातमजुरी आंबे फांबे असं असं उतरवते, बस तो आनंदानं आहो.
हो हो. पोरगा आहे का तुम्हाला?
हो हो दोन पोरं आहे.
एक पोरगा आहे, दोन पोरं आहे म्हणजे?
हो, एका पोराचं गजानन आहे शेंद्रे, तर भाजीपाला इकत विकत असते, कधी आंबे विकते आपल्या मार्केटमध्ये.
हो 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 हो.
चांगला पोरगा आहे मला, निरेशनी पोरगा आहे.
असं काय?
हो,
म्हणजे बाबाजीने सगळं जाग्यावर ठेवलं.
सगळं जागेवर काहीच नाही. त्या बाबाजी तुम्ही कृपेने तुम्ही काम करा, बाबाजी तुम्हाला कुठेच कमी पडून देणार नाही, कुठेच नाही, काही फरक नाही पडत बाबाजीपाशी.
हो. असं हो काय? हां हां.
आता बाबाजीपाशी काम नाही आहे, सकाळी बंद झाली दोन महिन्यापासून, तर बाबाजीपासून रोज जायचं आणि पाच कुत्रे आहे बाबाजीचे, त्या बाबाजीच्या कुत्र्याले रोज अनाज टाकायचो आज बिगर पैशानं, मजूर नसताना ते पाहून घेत नसतं, मी अनाज टाकतो कुत्र्याला खायला.
हो. हां. हो. हां. हो का? असं असं. हो. हे कुत्रे होय का?
हो, बाबाजी कुत्रे हे पाच कुत्र्या वावरात राहते, रात दिवस वावरात.
असं. हो का?
हो, या हो बाबाजी आणतो रोज आणि या कुत्र्याला टाकतो, रोज टाकतो बिगर पैसा आणतो, पैसा एकही नाही मागत कोणी, मजुरी नाही काही नाही.
तिथून आणता तुम्ही? वा. असं काय? हो का?
रोज येतो सहा किलोमीटर नागपूरला येतो, बाबाजी जेवण करतो, कुत्र्याला अनाज खाऊ घालाले, तिथं पाणी पाजतो त्या जयसिंगपूर तिथं.
हो. हो. असं असं. हे बा आले बरोबर.
हो, पाच कुत्रे आहे, रात दिवस इथं आहे वाट कुत्र्या.
हो. आले सगळेच्या सगळेच आले. हो काय?
हो
आणि ह्या कोठ्यावर राहते का मग?
हो हो जयसिंगपूर कोठा या.
असं असं. ह्या कोठ्यावर राहते का?
हो हो
या या. असं असं.
कुत्रे एवढे गरीब आहे, कोण डसणार नाही, तुमचा शिजरी खाणं काहीच नाही, काहीच नाही.
हो. नाही नाही, भुकतही नाही, भुकतही नाही. बरोबर. आणि मिळून मिळ मिळून मिसळून खाते.
हो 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 पाच कुत्रे आहे आणि ह्या कुत्र्या हो पाच कुत्र्याले मी रोज अनाज आणतो बाबाजी बसतो, माझी ताकद नाही आणा म्हणून ते.
पहा ना, पाहतो बरोबर अलग होऊन गेला एक. हो हां. असं काय? हो हो हो. पहा तर दाजी, योगायोगानं आज तुम्ही रस्त्याने भेटले, बाबाजीनंच भेट करून दिली तुमची.
हो, आणि कुत्रे बाबाजीचे कुत्रे जंगलात आहे, बाबाजी बाजी कुत्रे आपले थोडी कुत्रे.
बाबाजीचे कुत्रे बरोबर आहे जंगलातले. तर तुम्ही जे काय अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
हो हो जय गुरु बा जय.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. हा नांदपूरचा शिवार आहे.
हो हो.
तर श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.